नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडी तालुक्यातील अरुणा खोरे मध्यम पाटबंधारे प्रकल्पातील हेत किंजळीचा माळ येथील गावठणमधील प्रकल्पग्रस्तांना पिण्यासाठी पाणी नसल्याने गेले दहा ते बारा दिवस येथील ग्रामस्थांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या धरणाचे काम बंद पडले असून याबाबत प्रशासनाने किंवा पाटबंधारे विभागाने कोणतीही दखल घेतलेली नाही. ज्या प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी धरणासाठी जमिनी दिल्या त्यांनाच पाण्यासाठी आंदोलन किंवा अशा प्रकारचा मार्ग स्वीकारावा लागतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. यावरून प्रशासन जनतेच्या हितासाठी आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. प्रशासनाने नाही पण येथील राजकीय नेते यांनी सुद्धा या लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले आहे. गेली चार वर्षे हे प्रकल्पग्रस्त सुविधांपासून वंचित आहेत. पाहुयात तेथील लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कोणत्या मागण्या आणि कशासाठी किती दिवसापासून आंदोलन सुरू करण्यात आलंय.
पत्री त्यांची विहीर आहे, परंतु पाणी मिळत नाही आणि त्यासाठी गेले बारा दिवस येथील ग्रामस्थ सर्व लहान पोरांसह उपोषण करतायत. अनेक प्रश्न आहेत आणि त्यासाठीच या लो येथील गावठाणातील नेतृत्व करणारे नागपसाहेब आपल्यासोबत आहेत.
सुरेश
नागपसाहेब, काय सांगाल, काय तुमचे प्रश्न आहेत आणि कशा पद्धतीने प्रशासनाकडून तुमची हेळसांड होते, काय सांगाल?
मी सुरेश मुताई नागर, गाव आखवणे. हे पुनर्वसन जवळजवळ आता कमीत कमी पाच सहा वर्ष तरी आम्ही इथे आहेत. पाच वर्षाच्या कालावधीत जे जे आमच्या इथल्या सगळ्या कामाच्या त्रुटी आहेत पूर्णपणे, पण आमच्या सर प्रत्येक टायमाला आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्याशी संबंध आहेत, संबंध असलेल्या अधिकाऱ्यांशी आम्ही प्रत्येक टायमाला कळवतो आहे की आम्हाला ज्या आधी पहिला पाण्याच्या सुविधा द्या, नंतर आमचे जे भूखंड कमी आहेत, एकशे बासष्ट भूखंड आम्ही मागणी होती, त्यापैकी आम्हाला एकशे दोन भूखंड त्यांनी दिले. उर्वरित जवळजवळ साठ भूखंड आम्हाला अजून त्यांनी काही दिले नाही. त्यां कलेक्टर साहेबापर्यंत आम्ही तिथपर्यंत जाऊन पोचलो, लोक सगळे गेले होते, बरेचसे अधिकाऱ्यांशी त्यांची संबंध त्यांनी ठेवला, तरी पण आमच्या आतापर्यंत फक्त देतो म्हणतात, कोणतीही बाब आम्हाला देतो म्हणताय, पण आतापर्यंत द्यायला तयार नाहीत. आम्ही आता त्यांच्याकडे आमची एवढीच आधी मागणी केली आहे, जवळजवळ आठ दहा दहा दिवस आम्हाला पाणीच नव्हतं. पाणी नसल्यामुळे आम्ही त्या अधिकाऱ्यांपर्यंत गेलो, ते अधिकारी म्हणतात तुम्हाला सगळं आम्ही देतो आहे. मग त्यांनी काय मोटर एक आणून बसवली, मोटर ती काय जळून गेली होती, दुसरी आणून बसवली, पण तात्पुरता पाणी. पण ते आम्ही त्यांना सांगितलं की ही जी मोट बावडी आहे ही कुणाची आहे हे आम्हाला कळत नाही, कारण तिथले जे अधिकार तिथले जे ज्या ठिकाणी बावडी आहे त्या बावडीच्या ठिकाणचे जे काही खातेदार आहेत ते आम्हाला सरळ ते असं सांगतायत की ही नावच तुमच्या नाही आहे. तर म्हटलं आमची बावडी कुठं आहेत हे आम्ही अधिकाऱ्यांका आम्ही मागणी आम्ही केलेली आहे. मग देतो म्हणतात पण देतच नाही, कुठं आज करतो उद्या करतो, हे प्रोसिजर पाठवलेलं आहे आणि ते मंजूर झाल्यानंतर देव. तर मग तुम्ही प्रत्येक टायमाला जवळजवळ पाच वर्ष आम्ही तुमच्याकडे मागणी करतो आहे तरी पण तुम्ही दे देतोच मग फक्त म्हणताय. मग ते देतो म्हणताय त्या आधी पहिले आम्हाला हे द्या, बावडी द्या आणि ती कागदोपत्र ही आम्हाला अशी करून म बावडी जी आहे ही आमची ह्या पुनर्वसनच्या लोकांची कुठं आहे ते आम्हाला दाखवून द्या. तर त्याने कागदोपत्रकार दाखवलेली आहे दोन, खुली विहीर पूर्ण, नळ योजना विहीर पूर्ण, विंधन विहीर पूर्ण, त्यापैकी दोन विंधन विहीर आहेत, बाकीची बावडी कुठं नाही आहेत. म्हणून आम्ही पेपरला पण दिलं होतं की दिलेली जी काय कुठं जी विहीर आहे ही काय चोरीला गेली, आमच्याजवळ तर काय नाही, कुठे कागदोपत्रीला आहे की आम्हाला नाही आहे. फक्त कधीतरी पाण्याची व्यवस्था, पाणी आम्हाला देतात पण ते पाणी उसणं आहे. ते उसणं पाणी देण्यापेक्षा आम्हाला आमच्या ज्या भूखंडात लोक आहेत त्या लोकांसाठी देणारी विहीर ती कायदेशीर द्या असं आमचं म्हणणं आहे. आणि ते तुम्ही कधी देणार, कधी पूर्ण करणार हे लेखी स्वरूपात आम्हाला तुम्ही सांगा. त्याच्यानंतर तुम्ही ह्या कामाला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही आम्हाला पाण्याची व्यवस्था आमची आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला तिथं काही काम करू देणार नाही, असं आम्ही सर्व लोकांनी इथल्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला. आणि जवळजवळ तिथं दहा की बारा दिवस आज लोक सगळे धरणा बसलेले आहेत. आम्ही
आता तुम्ही त्या पाणी मिळत नाही म्हणून काम बंद केलेलं आहे, त्या बारा दिवस धरणाचंही काम चालू नाही आहे.
नाही
अधिकाऱ्यांची काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे त्याचं?
त्यांचं म्हणणं फक्त फक्त तुम्हाला आम्ही विहीर देतो, पाणी चालू आहे ना, पण चालू पाणी कधीतरी मिळत आहे कधीतरी मिळत नाही, पण तसं आम्हाला पाणीच नको आहे. तुमचं देत असाल तर आमचं पाणी आमचे आमची खात्रीचा किंवा आम्हाला तुम्ही सही शिक्क्याने ती बावडी या पुनर्वसनासाठी जी बनवलेली आहे ही बावडी आम्हाला तुम्ही सही शिक्क्याने बावडी आम्हाला दाखवा. ती बावडी तुम्ही जेव्हा कोणतीही स्कीम तुम्ही राबवल्या जाती ती बेकायदेशीर कुठंच राबत नाही. या बावडीवर जर तुम्ही सरकारने खर्च टाकला आहे, ती बावडीचा तुम्ही ह्याचा हे केलेलंच नाही, बक्षीपत्र करून घेतलेलंच नाही, मग तुम्ही पैसा खर्च तरी केला कसा? याचं उत्तर पण आम्ही त्यांच्याकडे मागितलं, मग त्यांच्याकडे उत्तर कोणतीच नाही देत, फक्त बावड्या तुम्हाला आम्ही देतो एवढंच त्यांचं म्हणणं आहे. पण बावडी काय आतापर्यंत दिली नाही. मग आता आम्ही निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत तुम्ही आम्हाला खुली विहीर, नळ योजना विहीर तुम्ही देत नाही तसं इथं तुम्ही कामाला कुठल्याही तऱ्हेचा ठोका मारायचा नाही.
या पाण्याव्यतिरिक्त आणखी कुठल्या
आमच्या बऱ्याचशा समस्या आहेत. भूखंड आम्हाला साठ भूखंड म्हणाले तुम्ही काय करा, भूखंड पाहिजे असतील तर पुनर्वसन अधिकारी म्हणाले तुम्ही सात बारे आणून द्या, त्याच्यानंतर आम्ही भूक भूखंडाची व्यवस्था करतो. भूखंडासाठी ते सात बारे पाहिजे. लोकांना जे जमीनदार त्यांना आम्ही कबूल केले, सात बाराही जमा केले, त्यांच्यापर्यंत पोचवले, एक वर्ष झालं, त्याचं अजून आम्हाला काय उत्तरच नाही. तिथपर्यंत जाऊन आम्हाला काय त्याचं उत्तरच नाही. बऱ्याचशा ह्यातल्या ज्या समस्या आहेत, रस्ते पाहिजेत, जमीन नसेल तर आम्ही काय करू शकत नाही. ते पहिली जमीन तर असायला पाहिजे. मग तुम्ही आम्हाला जमीनच कुठे दिली नाही तर ठेवली नाही अधिक, तिथं तुम्ही काय करू शकत नाही आम्ही, अशी परिस्थिती आमची आहे.
धन्यवाद. हे होते हे आकवणे धरणातील चार जे गावठाण होते त्यापैकी हेत किंजळीचा माळ येथील हे गावठाणातील सुमारे साठ सत्तर कुटुंब आहेत आणि त्यांचा जो पाण्याचा आणि इतर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे.
थोडं एक विषय
ज्या धरणाला या आकवणे धरणाचा वीस किलोमीटरपर्यंत कॅनॉल आहे, लोकांना पाणी देण्यासाठी हे धरण केलं, ज्याने जमिनी दिल्या आणि त्या लोकांनाच आता पाण्यासाठी पाणी पाणी करावं लागतं आहे. अशी परिस्थिती या आकवणे धरणातील पुनर्वसग्रस्तांची आहे. का आता तरी याकडे प्रशासन असेल व जिल्हाधिकारी असतील किंवा बा पाटबंधाऱ्याचे अधिकारी लक्ष देतील का?
हां, प्रथम त्यांचा असा मुद्दा होता, आम्ही त्यांचा जो विषय ठेवला होता की जोपर्यंत घरभरणी लोकांचा विस्थापित झालेल्या लोकांचा त्यांना आम्ही भूखंड देत नाही किंवा गावात एकही सुद्धा माणूस राहत नाही तोपर्यंत आम्ही घरभरणी करणार नाही. पण त्याने गावातील ग्रामस्थांना न कल्पना देता त्यांनी घरभरणी केली आणि त्या दिव आम्हाला भूखंड नाही किंवा कोणते आमचं साधनं नाही, त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्याने आमच्यावर भयंकर त्यांनी अन्याय केला आणि लोकांची घरं बुडाली, असलेली प्रॉपर्टी त्याच्यात पाण्यात बुडून गेली. आम्हाला कुठला का कोणाचा आधारही नाही त्यावेळेला, अशी परिस्थिती आमची लोकांची होऊन बसली.
आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत अरुणा धरणग्रस्त म्हणून, पण आमच्या या ठिकाणी आमचे जे पुनर्वसन आमच्या ठिकाणी केलं गेलं किंजळीचा माळ या ठिकाणी, या ठिकाणी आम्हाला पाण्याच्या विना तडफडावं लागतं परंतु तिथे विहीर मारली गेली नाही. कागदोपत्री अधिकाऱ्यांनी सगळ्या विहिरी दाखवल्या आहेत, सगळं काय केलं, त्या विहिरीला खर्चही केला आहे, परंतु आमच्या आम आम्हा लोकांसाठी विहीर ही पुनर्वसनात अजिबात नाही आहे. आम्हाला भासवतात ही विहीर तुमची आहे तुमची आहे म्हणून, परंतु त्या विहिरीवरती तिथल्या स्थानिक लोकांचं हे आहे, विरोध आहे की आमची बावडी म्हणून. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये नितेशजी राणे साहेबांच्या समवेत मीटिंग झाली होती पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ही विहीर विस्थापितांसाठी नाही आहे. मग विस्थापितांसाठी विहीर नाही तर मग आमच्या लोकांचं काय? आमच्या लोकांना मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, तो पा पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी आम्ही हे आंदोलन इथं करीत आहोत. गेले अकरा अकरा आज बारा दिवस आहे झालेले, तरी कुठला अधिकारी किंवा कोणी इथे दाद देत नाही, आम्हाला ठोस निर्णय देत नाही आहेत.
आम्हाला ठोस निर्णय नाही.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आमच्या ज्या पुनर्वसन ठिकाणी जिथं विहीर पाहिजे आहे, आम्हाला आवश्यकता आहे आणि ती आमच्या हक्काची असावी, तिथे कोणाचं हे विरोध नसावा. त्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला विहीर पाहिजे आहे, ती विहीर त्यांनी द्यावी आणि ती विहीर शासनाने तिथे स्वतः खर्च करून की विस्थापितांसाठी ही विहीर आहे असं सांगून ती आम्हाला बांधून द्यावी. आम्ही आंदोलन थांबू, पण जर त्या लोकांनी जर तिकडे दखलच घेतली नाही तर आम्ही या जो आंदोलन चालू आहे ते आमचं आंदोलन तीव्र चालू ठेवू आणि कदाचित त्यांनी नाही दिलं किंवा आमच्याकडे लक्षच नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करून उपोषणाचा मार्ग पत्करू, हे आम्ही त्यांना कळ लेखीही कळवलेलं आहे.
उपोषण करू.
ज्यावेळी नागपसाहेब तुमचं पुनर्वसन झालं त्यावेळी पाणी होतं का तुम्हाला प्यायला, किंवा त्या तुमच्या गावठणामध्ये विहीरच मारलेली नाही का शासनाने?
नाही, विहीर मारलेलीच नाही त्या ठिकाणी. जी विहीर मारली गेली ती विहीर आमच्या पुनर्वसनाच्या खाली इकडे दुसऱ्या गावठाणात त्यांच्या स्थानिक लोकांच्या गावठाणात मारली गेली.
मग ते कागदोपत्री विहीर आहे काय म्हणून?
कागदोपत्री तर विहीर दाखवले आहे त्यांनी, पूर्ण आहे, शंभर टक्के पुनर्वसन केलं आहे. त्यामध्ये ज्या विहिरीचा प्रश्न किंवा लाईट, रस्ते ह्या लोकांच्या ह्या नळ योजना दाखवली ही त्या दुसऱ्या लोकांच्या विहिरीमधून दाखवलेली आहे आणि कागदोपत्री ज्या पुनर्वसनामध्ये विहीर दाखवली गेली आहे तिथे विहीर अस्तित्वात आहेच नाही, उपलब्धच नाही आहे त्या ठिकाणी विहीर.
म्हणून आम्ही चोरीला गेलो म्हणून
मग सध्या तुम्हाला पाणी कुठल्या प्यायला मिळतं आहे?
तर बाजूच्या गावातील विहीर जे बांधले त्या लोकांनी, त्या विहिरीचं पाणी आम्हाला पुरवठा करतात, पण तिथल्या लोकांचा, स्थानिक लोकांचा, काही लोकांचा विरोध आहे.
उद्या मे महिन्याची
उद्या मे महिन्याच्या टायमाला आमची पाण्याची हालतच आहे.
प्रत्येक वर्षी.
मग कागदोपत्री जर हे जर दाखवत असतील तर आमच्या पुनर्वसनामध्ये विहीर कुठे आहे ती त्यांनी दाखवावी.
पण या संदर्भात त्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
अधिकारी हेच घेऊन बसलेत की आम्ही तुम्हाला विहीर दिलेली आहे, विहीर दिलेली आहे, ती विहीर कुठे आहे, ती कागदोपत्री आहे ती दाखवा ना आम्हाला आमच्या पुनर्वसनात. आमचं हे म्हणणं आहे आणि ती आमच्या पुनर्वसनात असावी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.